रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी MIDC असलेल्या लोटे MIDCमधील एक्सेल इंडस्ट्रीज या केमिकल कंपनीमधून वायुगळती झाल्याचा प्रकार समोर आला. परिसरातील अनेक ग्रामस्थांना वायुबाधा झाली असून त्यामध्ये लहान मुलं आणि महिलांचा समावेश आहे. रुग्णांना आता रुग्णवाहिकेच्या माध्यमातून दवाखान्यात दाखल करण्यात आलंय, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. तर महिनाभरातील ही दुसरी घटना आहे. MIDCमधील एक्सेल कंपनीसमोर ग्रामस्थांनी गर्दी केली होती. लोटे MIDC परिसरात राहणाऱ्या नागरिकांना नाहक मनस्ताप या MIDCमुळे सहन करावा लागतोय असा आरोप या परिसरातील नागरिक सातत्याने करतात. नागरिकांना एक्सेल या कंपनीकडे वायुगळती संदर्भात याआधी देखील तक्रार दाखल करण्यात आली होती, मात्र कंपनीने नागरिकांच्या मागणीकडे साफ दुर्लक्ष केल्याचं समोर आलं असल्याचं ग्रामस्थांनी म्हटलंय. खेड तालुक्यातील लोटे MIDC पुन्हा एकदा हादरली असून आठवड्याभरातली ही दुसरी घटना आहे. यापूर्वी पुष्कर केमिकल कंपनीत लागलेल्या आगीत 4 जण होरपळून जखमी झाले होते. तर काल मंगळवारी रात्री उशिराने एक्सेल इंडस्ट्रीजमध्ये वायू गळती झाल्याचा प्रकार समोर आला. या बाधित झालेल्या 4 जणांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आणि त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. या वायुगळतीच्या दुर्घटनेनंतर लोटे MIDCतील काही नागरिकांनी कंपनीच्या गेटसमोर ठिय्या मांडलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार दगडू चाळके, वेदिका चाळके, जयश्री चाळके, विधी चाळके या 4 जणांना वायुगळतीचा त्रास झाल्याने घरडा हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आले आणि त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. लोटे परिसरात असलेल्या चाळकेवाडीतील 4 नागरिकांना घरडा हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं असून यामध्ये 3 वर्षीय बालिकेचा देखील समावेश आहे.